नमस्कार, मी शर्मिली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज बनवणार आहोत आपण कोल्हापुरी तांबडा रस्सा. कोल्हापुरी तांबडा रस्स्याची खासियत एक वेगळीच आहे. आज हा रस्सा आपण बघणार आहोत तो माझ्या आईच्या पद्धतीने बघणार आहोत. त्यासाठी एक किलो पालव्याचे मटण घेतलं आहे. मटण स्वच्छ धुवून घेतलं होतं. त्यानंतर त्यातलं पाणी निथळून आपण त्याला हळद आणि मीठ चोळून ठेवणार आहे. हळद आणि मिठामध्ये एक अर्धा ते पाऊण तास मटण मुरायला हवं. त्यानंतर आपण ते फोडणीसाठी घेणार आहोत. फोडणीसाठी छोटा कुकर मी घेतला आहे. कुकरमध्ये आपण तेल घेऊन त्यामध्ये मटण फोडणीला टाकणार आहोत. फोडणीला टाकताना कांदा वगैरे न टाकता आपण मटण आधी तसेच शिजवून घेणार आहोत. बघू शकता मटण मी फोडणीला टाकून एक झाकण ठेवून त्याला वाफ काढून घेतले आहे. अंगच्याच पाण्यामध्ये छान असं मटण आता मुरलं होतं आणि ते शिजलंही आहे. आपण आता त्याला पाणी घालून आणखी थोडं शिजवून घेणार आहोत. त्यासाठी पाणी घेऊया. गरम पाणीचा वापर करा. गरम पाण्यामुळे काय होतं, मटण शिजायला मदत होते. गार पाणी जर तुम्ही वापरलं तर मटण दडदडीत राहील आणि आपलं शिजलं जाणार नाही. त्यासाठी आता आपण दोन तीन शिट्ट्या करून घेण्यासाठी म्हणून कुकर ठेवला आहे गॅसवर. आता आपण त्याचा लागणारा मसाला बघून घेणार आहोत. सुकं खोबरं आणि ओलं खोबरं मी किसून घेतलं होतं, ते आता आपण एकत्र भाजून घेणार आहोत. खोबरं छान असं भाजायला हवं, अगदीही काळपट करू नका. छान असं मंद आचेवर भाजून घेतल्यानंतर आपण आता कांदाही परतून घेणार आहोत. खोबरं आधी बाजूला काढून घेऊया आणि मग तेलामध्ये कांदा छान असा परतून घेणार आहोत. उभा कांदा छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदाही जास्त काळा करून घ्यायचा नाही, त्यामुळे काय होतं मसाला एकदम काळपट होतो आणि रश्श्याला आपला कलर काळा येईल. त्यामुळे तांबडा रस्सा हवा आहे, त्यासाठी खोबरं आणि कांदा एकदम छान असं मंद आचेवरच भाजून घ्यायचं. ह्यामध्येच आता एक एक करून आपण सर्व साहित्य घेणार आहोत. लसूण घेणार आहोत, आलं घेणार आहोत. कांदे एक उभे चिरलेले दोन होते, ह्यामध्ये एक लसूण पाकळ्या आठ ते दहा आहेत आणि एक इंच आल्याचा तुकडा घेणार आहोत आपण, तोही चिरून घेतला आहे. आलं आणि लसूण छान असं बारीक चिरल्यामुळे काय होतं, मिक्सरमध्ये ते सहज अगदी वाटलं जातं. हा रस्सा जर आपण करणार असेल तर पाट्याचा वापर केला तरीही चालू शकतो. आपण आता खडे मसाले घेणार आहोत. ह्यामध्ये लवंग, दालचीन, काळी मिरी घेतली होती, बस आणि काही नाही घ्यायचं. एक हिरवी वेलची घेतली होती. छान आता सर्व मसाले तेलामध्ये परतून घेतले आहेत. परत एकदा त्यामध्ये खोबरं घालून छान असं परतून घेऊया आणि ह्यामध्ये आपण आता भरपूर अशी कोथिंबीर घेणार आहोत. कोथिंबीरीचा वापर कोल्हापुरी लोक खूपच प्रमाणात करतात जास्त, त्यामुळे काय होतं रश्श्याला एक छान असं तवंग आणि कलरही येतो. बघू शकता आपण आता ह्यामध्ये कोथिंबीर घेतली आहे आणि आपण आता हे वाटण छान असं मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. मोठा टोप घेतला आहे रस्सा करण्यासाठी, त्यात पुरेसं असं तेल घेऊन आपण त्यामध्ये आधी मांद जे होतं ते असं छान आता परतून घेणार आहोत. त्यामुळे एक रश्श्याला वेगळीच असं छान असा तवंग येणार आहे आणि कट तर भरपूरच येणार आहे. मांद छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आणि मग जे आपण वाटण वाटलं होतं ते त्यामध्ये छान असं परतून घेणार आहोत. बघू शकता मांद तेलामध्ये छान असं परतल्यामुळे त्याला एक वेगळीच अशी छान अशी तेलाचा तवंग आला आहे. जे मसाल्याचं वाटण होतं तेही त्यामध्ये आपण आता घेऊया.
आणि हेही वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. वाटण अगदी छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतर आपण आता त्यामध्ये एक एक करून सर्व मसालेही घेणार आहोत. हळद घेऊया पुन्हा एकदा. गरम मसाला घेतला होता मी, धना जिरा पूडही घेणार आहे. काश्मीरी तिखट, लाल तिखट म्हणजे कोल्हापुरी जो कांदा लसूण मसाला असतो ना तो अगदी आवर्जून घ्यायला हवा, कारण कसं होतं त्यालाच एकदम छान अशी चव येणार आहे. आता हे सर्व वाटणामध्ये जे मसाले टाकले होते ते टाकून परत एकदा थोडंसं मीठ घेतलं आहे मी, कारण मीठ आधी मी उकडताना त्यामध्ये घातलं होतं, म्हणजे जे शिव आपण शिजवताना घातलं होतं. आता ह्या मसाल्यामध्ये जो आपण स्टॉक काढला होता मटणाचा तोही त्यामध्ये घेऊया आणि पुरेसं गरम पाणी घालून जेवढा आपल्याला रस्सा करायचा आहे तेवढा तुम्ही करू शकता. छान अशी उकळी आणायची. उकळी आणल्यामुळे काय होतं, मसाला खूप छान शिजून जातो आणि बघू शकता त्याला अंगचाच कट असा एकदम छान आला आहे. चला तर मग कशी वाटली रेसिपी? कोल्हापुरी तांबड्या रस्स्याची चव एक निराळीच असते. रेसिपीला सबस्क्राईब करा.